तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकत असाल की हा माझा 1.5 एकर केळीचा प्लॉट मागे उभा आहे आणि या 1.5 एकरामध्ये पूर्ण लागवडीपासून शेवटपर्यंत काय काय लागणार आहे, केळीचं नेमकं अर्थकारण कसं आहे, केळीची रोपांच्या लागवडीपासून पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत आपण पूर्ण शेतीची गणितं पाहणार आहोत की केळीचा नेमकं केळीची शेती करावी कशी आणि केळीचं नेमकं अर्थकारण कशा प्रकारे समजून घ्यावं. आणि मला आलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत आणि वन बाय वन प्रत्येक प्रश्नाचं एक प्रामाणिक उत्तर देऊन आपण केळीचं नेमकं अर्थकारण कसं आहे तर ते समजून घेणार आहोत. तर आता अनेक प्रश्न आले आहेत बघा. तर पहिला प्रश्न असा आहे की केळीसाठी सर किती क्षेत्र निवडलं आहे? तर हे आपलं केळीसाठी 1.5 एकर क्षेत्रफळ आहे. तर केळीचं जे आपण अंतर ठेवलेलं आहे बघा ते म्हणजे 6.5 बाय 5 फूट. आता हे जे तुम्हाला दोन बेडमधलं जे अंतर दिसतंय, दोन ओळीमधलं, आता हे तुम्ही 6.5 फूट हे अंतर लक्षात घ्या आणि दोन झाडामधलं अंतर जे आहे ते 5 फूट आहे. आलं का लक्षात? म्हणजे दोन ओळीमधलं जे अंतर आहे ते 6.5 फूट आणि दोन रोपांमधलं किंवा दोन झाडामधलं जे अंतर आहे ते आहे 5 फूट. म्हणजे 6.5 बाय 5 या अंतरावर आपण एक 1,500 रोपांची लागवड केलेली आहे आणि सगळे दीड एकरमध्ये आपलं हे केळीचं क्षेत्र बसलेलं आहे. आता पुढील प्रश्न आहे की रोपांची व्हरायटी कुठली आहे? तर आपण G9 ही व्हरायटी आपण लागवडीसाठी वापरली आहे. मग आता G9 हीच व्हरायटी का निवडली? तर आणि आजकाल सध्या G9 variety जितकी एवढी लोकप्रिय का आहे, कारण एवढी हीच व्हरायटी जास्त का चालली, कोणाची लागवड G9च का? तर ह्याचं मुख्य कारण म्हणजे बघा, G9 ही जी व्हरायटी जी सुधारित केळीमध्ये मोडते आणि तुम्ही एकदा रोप लावलं की त्याची वाढ झपाट्याने होते. पुन्हा एक दुसरं एक विशेष कारण म्हणजे G9 जर तुम्ही व्हरायटी लावली तर ह्याचं जे घडाचं जे वजन असतं त्याच्या एक जी रास येते घडाची, तर त्याचा एक सरासरी ॲव्हरेज 25 किलोच्या आसपास किंवा 25 किलोपेक्षा जास्त वजन होतं केळीच्या झाडाच्या घडाचं. त्याच्यामुळे आपण ही G9 variety निवडलेली आहे. आता पुढील एक प्रश्न आहे बघा की केळीची लागवड कधी करावी? तर तुम्ही वर्षभरात कधीही केळीची लागवड करू शकता, परंतु तुमचा बाग एक वाऱ्या वावदनामध्ये सापडू नये म्हणून तुम्ही केळीची लागवड करताना जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये याची लागवड केली पाहिजे. जर तुम्ही ऑगस्टच्या आसपास जर केळीची लागवड करत असाल तर मला वाटतं की आषाढ पूर्वीच्या ज्या वाऱ्या वावदनामध्ये तुमचा बाग 6-7 महिन्याचा किंवा जे काही तुमचा ग्रोथ झालेले असेल ते केळीचा बाग वाऱ्या वावदनामध्ये सापडते. त्याच्यामुळं सगळ्यात एक आयडियल पिरियड केळीच्या लागवडीसाठी म्हणजे जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये. आपण 10 फेब्रुवारीला लागवड केली होती आणि आज कंप्लीट 6 महिने झालेत आणि 6 महिन्यात आपली तुम्ही मागं जी वाढ आहे ती बघू शकता. व्हरायटी आहे G9, अंतर 6.5 बाय 5 फूट आणि एक व्हरायटी G9, बरोबर आहे. अजून काय राहिलं? केळीची लागवड, हां, तर ते जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये. आता पुढील एक प्रश्न आहे बघा लागवड केल्यापासून घड लागेपर्यंत किंवा फळ येईपर्यंत किती काळ लागतो, किती वेळ लागतो? तर बघा, लागवड केल्यापासून घड लागेपर्यंत म्हणजे कमळ निसवण्यापर्यंत सरासरी 7 महिने इतका टाइम लागतो. बरोबर आहे, आलं का लक्षात? म्हणजे कमळ लागून एक घड लागेपर्यंत एक सरासरी 7 महिने. तुम्ही चांगली सोय केली तर ॲव्हरेज 6 महिन्याला देखील तुमचं कमळ लागून केळी निसू शकते. आणि फळ येईपर्यंत सरासरी तिथून पुढे घड लागल्यावर तिथून समोर तुम्ही एक 3 महिने लक्षात घेऊ शकता. म्हणजे सरासरी केळीचा प्लॉट तुमचा म्हणजे केळीची बाग 10 महिन्यात तुम्ही हार्वेस्टिंगला काढू शकता. रोप लावल्यापासून 6-7 महिन्यापर्यंत तुम्ही एक घड लावायचं, घड लागेपर्यंत तितका विचार करू शकतात. आणि 7व्या महिन्यापासून पुढे 3 महिने तुम्ही त्याच्यासमोर 3 महिने हार्वेस्टिंग करू शकतात. म्हणजे केळीचं पीक हे 10 ते 11 महिन्याचं पीक आहे, एवढं तुम्ही लक्षात घेऊ शकता. आता एक पुढील प्रश्न आहे बघा, खत आणि पाण्याचं नियोजन कसे करावे? तर मला वाटतं की लागवड करण्यापूर्वी तुम्ही आता बेडवर तुम्ही भेसळ डोस पहिले टाकला पाहिजे. मग आता भेसळ डोस कुठला, तर तुम्ही 15-15 किंवा एक 10-26-26 किंवा लिंबोळी खत किंवा इतर कुठला रासायनिक खत किंवा त्याच्यानंतर तुम्ही शेणखत असेल किंवा गांडूळ खत असेल इत्यादी तुम्ही पहिला एक तर भेसळ डोस. आणि खताचे नियोजन म्हणजे तुम्हाला एक उसाला जसं तुम्ही 3 डोस टाकतात खताचे किंवा 4 टाकत असाल, त्याचप्रमाणे केळीला तुम्हाला रासायनिक खताचे 4 डोस टाकायचेत आणि ड्रीपद्वारे काही खतं सोडायचेत. मग आता ड्रीपनं कुठकुठले खतं सोडायचेत, तर सुरुवातीला तुम्ही लागवड केल्यावर ह्युमिक ॲसिडसोबत 19-19 सोडू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही 12-61 सोडू शकतात. रासायनिक खतामध्ये 15-15 असेल, 10-26-26 असेल. पोटॅशचाच तुम्हाला सगळ्यात जास्त वापर करावा लागतो एक केळी निसवायच्या टाईमला. तर हे खताचं असं एक नियोजन आहे. तर एवढं लक्षात घ्या, सुरुवातीला लागवडीच्या पूर्वी भेसळ डोस आणि त्यानंतर खताचे 4 डोस आणि ड्रीपचे काही खतं सुरुवातीला एक लागवडीच्या 1-2 महिने आणि त्याच्यानंतर निसवायच्या त्या टाईमला एक म्हणजे केळीचे घड लागल्यावर त्या टाईमला थोडंसं ड्रीपद्वारे काही खतं. आणि आता पाण्याचं नियोजन कसं करायचं, तर बघा, तुम्ही एक सिंगल किंवा डबल 16 mmचं लॅटर टाकू शकतात किंवा 20 mmचं तुम्ही ड्रीप इरिगेशन करू शकता. किंवा त्याच्यानंतर काय पर्याय आहे, तर आता समजा तुम्हाला ड्रीप करावंच लागेल. तुम्ही जी जुनी बेजारी करत होता केळीमध्ये, समजा पाट्यानं पाणी द्यायचं, ते आजकालच्या सुधारित शेतीमध्ये ते सगळं काही गौण आहे. त्याच्यामुळं तुम्ही एवढा खर्च करायला तर एक 10-12 हजार तुम्ही ड्रीप इरिगेशनसाठी खर्च केलाच पाहिजे. 16 mm किंवा 20 mm तुम्ही ड्रीप इरिगेशन करा आणि लागवड केल्यावर सुरुवातीला 1 तास 2 तास एक असं महिनाभर चालू द्या. त्याच्यानंतर जेव्हा तुमची केळी हाईट कमरेपासून हाईट थोडीशी जास्त होईल, थोडंसं 2 तास 3 तास 4 तास असं काही प्रमाण पाण्याचं चालू द्या. उन्हाळ्यात जास्त पाणी आपलं एक पावसाळ्याच्या नंतर थोडंसं हिवाळ्यामध्ये ज्या टायमाला तुमची केळी निसवली त्या टायमाला तुम्ही दिवस दिवस जरी मोटर चालू दिली दिवसभर तरी मला वाटतं एवढं पाणी सफिशियंट आहे. पण तुम्हाला एक सबलाईन टाकून 16 mmच्या 2 ड्रिप किंवा एक 20 mmचं एक ड्रिप तुम्हाला टाकायचं आहे. तर खतं आणि पाण्याचं नियोजन मी सांगितलं आहे. खताचं म्हणजे पहिला भेसळ डोस आणि त्याच्यानंतर खताचे 4 डोस तुम्ही महिना दीड महिन्याच्या फरकाने टाकलं तरी जमतंय. आणि ड्रिपचे काही खतं म्हणजे 19-19 असेल, 12-61 असेल, 0-0-50 असेल, 0-0-50 असेल, 13-40-13 असेल इत्यादी तुम्ही टाकू शकतात. तर एक अजून एक प्रश्न आहे बघा सर, की पांढऱ्या मुळाची वाढ विकसित होण्यासाठी काय करावे? तर मला वाटतं पांढऱ्या मुळाची वाढ होण्यासाठी जेव्हा तुम्ही रोप लावतात त्याच्यानंतर तुम्हाला ड्रिपनं किंवा फवाऱ्याचं ते पुढचं ते स्प्रेचं नोझल काढून तुम्हाला एक ह्युमिक ॲसिड द्यायचं आहे प्रत्येक झाडाला. ह्युमिक ॲसिड दिल्यावर तुम्हाला एक तुमच्या झाडामध्ये, तुमच्या रोपामध्ये पांढऱ्या मुळाची वाढ एक भरपूर प्रमाणात विकसित होते. आता केळीच्या बागेमध्ये काय काळजी घ्यावी लागते, एक पुढचा प्रश्न आहे बघा, की बघा केळीच्या बागेमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे की बुरशी न लागू देणे, घडाला असेल बुरशी न लागू देणे. आणि दुसरं काय काळजी घ्यायची तर केळीची पिलं कापत राहायची. म्हणजे तुम्ही पिलं कापले की लगेच ते वाढत राहतात, ते तुम्हाला शेवटपर्यंत घड लागेपर्यंत तुम्हाला कमळ लागेपर्यंत तुम्हाला पिलं कापत राहावं लागतं. तर मला वाटतं केळीच्या बागेमध्ये दोनच एक ठोस वैशिष्ट्य तुम्ही लक्षात घ्या. पहिलं म्हणजे पिलं कापणं आणि दुसरं म्हणजे केळीच्या झाडाला बुरशी लागू न देणं आणि स्वच्छता ठेवणं. बरोबर आहे. तर आता काय पुढचा प्रश्न की फवारणीबद्दल सांगावे. तर सुरुवातीचे 3 ते 4 महिने अत्यंत केळीच्या बागेसाठी काळजीने फवारणी घ्या. म्हणजे कसं माहिती आहे का, सगळ्यात जे जर्मिनेशनचा आणि ग्रोथचा पिरियड असतं ते 4 महिन्याचा असते. त्याच्यामध्ये तुमच्या पोंग्यामध्ये आळी न होऊ देणं, कुठली बुरशी न लागू देणं, हे त्याच्यानंतर मग आता 4 महिने फवारण्या घ्यायच्या सुरुवातीच्या 15-15 दिवसाच्या तुम्ही फरकानं सुरुवातीचे 4 महिने फवारणी घ्यायचे. एकदा केळीच्या झाडाची हाईट वाढली तुम्हाला फवारणीचं काही जास्त काही टेन्शन नाही. आता काय काळजी घ्यायची त्या प्रश्नाचं उत्तर दिलंय मी आणि फवारणीचं सुद्धा उत्तर दिलंय की तुम्हाला सुरुवातीचे 4 महिने 15-15 दिवसाच्या फरकाने तुम्हाला एक फवारण्या घ्यायचं आहे. आणि आता एक पुढील प्रश्न आहे बघा की सर तुम्हाला या 1.5 एकरसाठी इन्व्हेस्टमेंट किती लागली? तर आता हा सगळ्यात छान प्रश्न आहे आणि केळीचं अर्थकारण लक्षात घ्यायसाठी हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आपण बसून देऊया आणि बसून निवांत डिस्कशन करूया आणि प्रामाणिक प्रश्नाचे एक प्रामाणिक पद्धतीने उत्तर देऊया आणि केळीचं नेमकं अर्थकारण काय आहे तर ते समजून घेऊया. चला तर चला आता बघूयात की केळीचं नेमकं अर्थकारण कसं आहे, त्याच्यामध्ये प्रॉफिट किती आणि त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट किती करावं लागते. तर आता इन्व्हेस्टमेंट बघूया स्टेप बाय स्टेप. तर सुरुवातीला आपण या जमिनीची नांगरणी, बेड ओढणं म्हणजे जमीन मशागत करण्यासाठी आपण एक 5,000 रुपये खर्च केला होता. तर एक मशागतीचे 5,000 तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर भेसळ डोस 5,000 रुपये, ड्रीप इरिगेशनचा सरासरी एक एक्झिस्टिंग ड्रीप इरिगेशन असल्यामुळे 10,000 रुपये खर्च लक्षात घ्या.
मल्चिंग आपली जी आहे ह्या बेडवर जी मल्चिंग आतरलेली आहे 25 मायक्रॉनची, त्या मल्चिंगचा खर्च 10,000 रुपये. त्याच्यानंतर मल्चिंग आतरायचा जे काही खर्च आहे ते आपण माणसाच्या सहाय्यानं मल्चिंग आतरला होता ते 5,000 रुपये. त्याच्यानंतर आता रोपांचा खर्च बघूया बघा. तर आपले 1.5 एकरमध्ये एक सरासरी 1,500 रोप आहेत, बरोबर आहे. आणि प्रति रोप 15 रुपयाला म्हणजे 1,500 म्हणजे 1,500 रोप गुणिले एक रोप 15 रुपयाला म्हणजे रोपाची टोटल इन्व्हेस्टमेंट म्हणजे 22,500 रुपये. त्याच्यानंतर एक लागवड खर्च 2,000 रुपये. त्याच्यानंतर फवारणी खर्च. आता जसं की मी तुम्हाला मागं म्हणलं की सुरुवातीच्या 4 फवारण्या 4 महिने फवारण्याच महत्त्वाच्या आहेत. तर त्या एक फवारणी बघा म्हणजे 4 महिन्यात 15-15 दिवसाच्या एक 8 फवारण्या धरा 4 महिन्यात म्हणजे 15 दिवसाला एक. याप्रमाणे सुरुवातीच्या 4 महिन्याच्या एक 8 फवारण्या तुम्ही लक्षात घेतल्या आणि एक फवारणी 1,500 रुपयाची जर लक्षात घेतली तर तुमचा पूर्ण फवारणी खर्च एक सरासरी 12,000 रुपये. आणि खताचे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 4 डोस म्हणजे एक सरासरी खताचे 15,000 रुपये तुम्ही हिशोबामध्ये लक्षात घ्या. त्याच्यानंतर वॉटर सोल्युबल खतं जसे की मी तुम्हाला 12 61 19 19 हे 13 40 13 हे जे खतं सांगितले 0 0 50 असन, 0 52 34 असन, तर ते वॉटर सोल्युबल खतं 8,000 रुपयाचे. त्याच्यानंतर तणनाशक व इतर मजुरी खर्च शेवटपर्यंत एक 5,000 रुपये धरून चला. तर ही सगळी इन्व्हेस्टमेंट जाती बघा आपली 1.5 एकर केळीची एक पूर्ण बागेची पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत ही जाती एक 99,500 रुपयापर्यंत, म्हणजे सरासरी राऊंड फिगर 1 लाख रुपये आपला एक या 1.5 एकर केळीला एक इन्व्हेस्टमेंट आपली धरून चला. आता इन्व्हेस्टमेंट 1 लाख रुपये लागले तर आता प्रॉफिटचा हिशोब लक्षात घ्या की केळीचा नेमका हिशोब लावायचा कसा, केळीचे गणित कसे लावायचे आणि नेमकं केळीचं अर्थकारण काय सांगता येतं. आता बघा की तुमची केळी निघण्याच्या एक टाइमला सरासरी 1,800 रुपये क्विंटलाला भाव असेल, बरोबर आहे. म्हणजे तुमची केळी ज्या प्रमाणात आता हे इथून पुढे 3 महिन्याला जे काढायला येईल, हार्वेस्टिंगला येईल आणि त्या टाइमला जर समजा 1,800 रुपये जर क्विंटलचा भाव असेल तर एक लक्षात घ्या, आता 1,800 रुपये क्विंटलचा भाव म्हणजे 10 किलोचे आणि 180 रुपये आणि एका किलोचा भाव म्हणजे 18 रुपये. आलं का लक्षात? आता क्विंटलाचा भाव 1,800 रुपये तर 10 किलोची किती 180 आणि एका किलोचे 18 रुपये. तर आता जर समजा तुमची एक रास समजा ऑन अन ॲव्हरेज 25 किलोची झाली. आता रास म्हणजे घडाचं वजन. आता हे जर समजा तुमचं ऑन अन ॲव्हरेज 25चं आलं म्हणजे काही झाडाचं 35 किलोची रास आली, काही झाडाची 25ची आली, काही झाडाची 20ची आली, पण तुम्हाला ऑन अन ॲव्हरेज 25 किलोची रास आली. आलं का लक्षात तुम्हाला? तर 25ची म्हणजे 25 किलोची, रास म्हणजे घडाचं वजन, एवढं लक्षात घ्या. तर आता एका किलोचे वजन आपण किती काढलं, 18 रुपये. तर बघा आता 25ची रास आली म्हणजे 25 किलो गुणिले 18 रुपये, 1800 रुपये क्विंटलाला भाव.
एक 10 किलोचा 180 आणि म्हणजे एका किलोचा 18 रुपये आणि 25ची रास म्हणजे 25 गुणिले 18 किती झाले? 450 रुपये. म्हणजे 450 रुपयाला आपलं एक झाड. आता किती बसले आपले? तर 1.5 एकरामध्ये 450 गुणिले 1,500 झाडं बसले. किती होतात तुम्ही कॅल्क्युलेटर करा. 450 रुपयाला एक झाड गुणिले आपले 1500 झाड म्हणजेच 6,75,000 आपला एक प्रॉफिटचा तुम्ही एक हिशोब लक्षात घ्या. त्या 6,75,000 मधून मायनस 1 लाख रुपये काढा, म्हणजेच 5,75,000 रुपये केळीचा निव्वळ नफा तुम्ही एक 10 ते 11 महिन्यात तुम्ही लक्षात घेऊ शकतात. हे झालं केळीचं अर्थकारण. आता समजा एक 1800 भाव नाही लागला, 1500 लागला, तर तुम्ही त्या भावाने तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघा की 25च्या राशीनुसार 25 गुणिले 15 किती होतात आणि एका झाडाचं वजन किती होते गुणिले तुमचे प्रॉपर झाडं किती आहेत. तर मला वाटतं हे केळीचं अर्थकारण आणि हा केळीचा हिशोब केळीची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी लक्षात घेणं खूप आवश्यक आहे. आणि मला वाटतं की ज्या शेतकऱ्यांना केळीची शेती करायची किंवा केळी बागायतीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, त्या शेतकऱ्यांसाठी एवढा व्हिडिओ, एवढ्या प्रश्नाची उत्तरं सफिशियंट आहेत. तर मला हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि कसा वाटला तर मला नक्की खाली कमेंट करून सांगा. आणि जेवढ्या इतक्या प्रश्नाची उत्तरं मला वाटतं की सफिशियंट आहेत शेती केळीची बाग करण्यासाठी. आणि तुम्हाला इतर कुठले प्रश्न काही निर्माण झाले तर मला खाली कॉमेंटमध्ये प्रश्न विचारा. जितकं शक्य असेल, जितकं मला माहिती असेल, जितकं माझ्या अनुभवानुसार, जितकं ज्ञानानुसार जितकं मी सांगू शकतो तेवढं मी तुम्हाला खाली कॉमेंट करून प्रामाणिक उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा. आणि अशाच एक काय म्हणतो तर शेतीबद्दल, शेतीच्या नवीन नवीन एक प्रयोगाबद्दल तुम्हाला एक व्हिडिओ छान आणि प्रामाणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.